बसलो आपण.
माझं नाव उमराबाई आनंद सिद्धगणे.
हां.
ही दलित वस्तीचा रस्ता होता माझ्या बारकेपणापासून.
हां.
मग त्या रस्त्याला शरद हनुमंतराव पाटील यांनी अतिक्रम केलेला आहे.
बर.
गावठाण होतं आणि त्या गावठाणाची रस्ता त्यांनी सरपंच झाल्यावर ही त्यांनी त्यांच्या नावची करून घेतलेली आहे, हे आम्हाला माहीत नाही. मग ह्यांनी मुरुम आणून टाकल्यानंतर आम्हाला ती पुन्हा अँगल रोवाय चालू केली. मग तेव्हा आम्हाला माहीत झालं की ह्यांनी इथं काय तर करायला केलं, म्हणून आम्ही अडवलं. त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेला आहे.
मागणी मान्य नाही झाल्यास?
मान्य नाही झाली तर आम्ही आजपर्यंत उपोषणाला बसू. आमचं काय मान्य सरकार करत नाही तोपर्यंत आमचं आमचं आम्ही चालू ठेवू.
आज आपण उपोषणाला बसलेलो आहोत. काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
कनगरा येथील भीमनगर दलित वस्तीचा रस्ता शरद हनुमंतराव पाटील यांनी गावठाण जमिनीमध्ये माझा आहे म्हणून अडवला आहे.
हां. बर.
ते रस्ता खुला करून द्यावा या मागणीसाठी आम्ही इथं उपोषणास बसलो आहे.
यापूर्वी काय आपण निवेदन दिलेलं होतं?
ही पूर्ण बनावट कागदपत्र आहेत. तो रस्ता आहे 25 फुटाचा आणि त्याचा जागा आहे 30 बाय 70.
बर. हां. हां.
रस्ताच मुळ आहे कुठं 23, 24, 25. हे ती पूर्ण गावठाण आहे. आमचा हे रस्ता खुला करून द्यावा, आम्ही उपोषण माघारी घ्यावा.
यापूर्वी काय निवेदन दिलं का तुम्ही?
आम्ही 3 महिन्यापासून आम्ही निवेदन देतोय शासनाला.
आपलं नाव?
दयानंद नवनाथ वावळे.
मागणी मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका काय असणार आहे?
आम्ही इथं जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत उपोषणाला बसणार आहे.